आज आपण लाल तुरीच्या वाणाविषयी माहिती घेणार आहोत. साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस टक्के क्षेत्र हे लाल तुरीनं महाराष्ट्रामध्ये व्यापलेलं आहे. विदर्भ, खानदेश, मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी, कर्नाटकच्या बॉर्डरचे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे, या जिल्ह्यामध्ये लाल तुरीचे वाण चालतात. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या विभागामध्ये पांढऱ्या तुरीचे वाण चालतात. सिलेक्शन ऑफ व्हरायटी म्हणजे वाणाची निवड करत असताना तो वाण कोणत्या रंगाचा आहे, नंबर एकचा मुद्दा असतो. नंबर दोनचा मुद्दा, आपली जमीन कशी आहे, म्हणजे जमिनीचा प्रकार कसा आहे, याप्रमाणे पण आपल्याला वाणाची निवड करावी लागते. कारण काही कमी कालावधीमध्ये, काही मध्यम कालावधीमध्ये, तर काही उशिरा पक्व होणारे वाण असतात. त्यानुसार आपल्याला वाणाची निवड जमिनीचा प्रकार पाहून करावी लागते. म्हणजे हलकी जमीन असेल आणि त्यामध्ये तुम्ही उशिरा पक्व होणारा वाण जर निवडला तर आपल्याला उत्पादन येणार नाही. आणि तिसरा मुद्दा जो आहे, आपल्याकडे सिंचनाची सोय आहे का? कारण काही वाण असे असतात की त्यांना फुलोऱ्याच्या कंडिशनमध्ये सिंचनाची गरज असते आणि ते सिंचन दिल्याशिवाय ते वाण चांगलं उत्पादन देऊ शकत नाहीत. त्यामुळं सिंचनाचे वाण वेगळे असतात आणि काही कोरडवाहूचे वाण वेगळे असतात. असे तीन मुद्दे सुरुवातीला आपल्याला लक्षात घ्यावे लागतात. तर नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक, महाराष्ट्र शासन. Dr. Tukaram Mote यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, वाण निवडत असताना अलीकडच्या काळामध्ये प्रसारित केलेले वाण निवडणं फार गरजेचं असतं. कारण वाण जसजसा जुना होतो तसं त्यामधली प्युरिटी आहे ती कमी कमी होत गेलेली असते. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जे अलीकडच्या काळामधले वाण असतात ते जुन्या वाणामधील काही जे कमतरता असतात त्या भरून काढलेल्या असतात किंवा नवीन जी गुणधर्म असतात त्या वाणामध्ये घातलेले असतात. त्यामुळं अलीकडच्या काळामध्ये साधारणतः दहा वर्षाच्या आतील कोणत्याही पिकाचे वाण निवडणं फार महत्त्वाचं असतं. अलीकडच्या काळामध्ये रिलीज झालेल्या म्हणजे प्रसारित झालेल्या चार वेणा वाणाविषयी मी आज माहिती आपल्याला देणार आहे. आणि हे चारही जे वाण आहेत ते मध्यम कालावधीमध्ये पक्वतेला येणारे वाण आहेत. त्यामुळे या सर्व वाणांना मध्यम ते भारी जमीन लागते. दोन हजार तेवीसमध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीनं प्रसारित केलेला वाण म्हणजे रेणुका. हा सेंट्रल झोनसाठी म्हणजे पाच राज्यासाठी महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानचा काही भाग यासाठी प्रसारित करण्यात आलेला आहे. आणि याच्या ज्या शेंगा आहेत त्या चोपड्या असतात, म्हणजे हिरव्या असतात. दाण्याचा जो कलर आहे तो फिकट लाल असतो, म्हणजे एकदम सातशे सोळासारखा गडद लाल नसतो, फिकट कलर असतो, थोडा लाल, फिकट लाली असते त्यावर. विदर्भातील शेतकऱ्यांना गोदावरीसारखा जास्त उत्पादन देणारा वाण हवा होता. गोदावरी हा पांढऱ्या दाण्याचा वाण आहे आणि आतापर्यंतच्या तुरीच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त उत्पादन देणारा म्हणजे सर्वात जास्त उत्पादनक्षम असा गोदावरी वाण आहे. परंतु विदर्भामध्ये पांढऱ्या दाण्यामुळे तो तिकडं चालत नाही. तर अशाच प्लांट टाईपचा म्हणजे गोदावरी खालोखाल उत्पादन देणारा आणि लाल दाण्याचा रेणुका हा वाण प्रसारित करण्यात आलेला आहे. त्यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांना गोदावरीला पर्याय म्हणून रेणुकाचा वापर करता येईल. रेणुका जो वाण आहे हा एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर दिवसामध्ये पक्वतेला येतो. गोदावरीसारखा त्याचा प्लांट टाईप आहे, म्हणजे जे झाड आहे ते गोदावरीसारखंच आहे, पसरणारं झाड आहे, उंच वाढणारं झाड आहे आणि जास्त शेंगा लागणारं, म्हणजे शेंड्यापर्यंत शेंगा लागतात त्या वाणाला आणि त्यामुळे जास्त उत्पादन येतं. गोदावरी खालोखाल उत्पादन मिळतं, म्हणजे गोदावरी एवढं उत्पादन त्यामध्ये मिळणार नाही. विदर्भामध्ये भारी जमिनी आहेत, त्याचबरोबर हमखास पाऊस पडण्याचा प्रदेश आहे हा, पाऊस चांगला पडतो, त्यामुळे इथं सिंचनाशिवायही मध्यम कालावधीचे किंवा उशिरा येणारे वाणसुद्धा घेतले जातात. त्यामुळं या भागामध्ये हा मध्यम कालावधीचा रेणुका वाण निश्चित चांगलं उत्पादन देऊन जाईल. सरासरी विद्यापीठ स्तरावर गोदावरीचं दहा ते बारा क्विंटल प्रति एकर उत्पादन येतं, तर त्याच्या खालोखाल याचं पण उत्पादन आपल्याला येईल. परंतु याला जर आपण आणखी चांगलं नियोजन केलं तर निश्चित हा वाण पण विदर्भामध्ये किंवा इतर भागामध्ये चांगलं उत्पादन देऊ शकतो. तर दुसरा जो वाण आहे दोन हजार तेवीसमध्येच प्रसारित कर-, करण्यात आलेला महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीनं हा प्रसारित कर-, केलेला आहे आणि हा पण लाल दाण्याचा वाण आहे, तो म्हणजे Phule Trupti. त्याचा नंबर पी टी दहा डॅश एक असा आहे. वेळेवर लागवड करण्यासाठी जिरायत तसेच बागायतसाठी हा वाण प्रसारित करण्यात आलेला आहे. हा वाण पकवण्यासाठी साधारणतः एकशे पासष्ट दिवस लागतात. मध्यम ते भारी जमिनीसाठी याची शिफारस करण्यात आलेली आहे आणि याचा पण दाणा फिकट तपकिरी असा आहे, एकदम गडद लाल नाही. हे टपोरी दाणे आहेत. शंभर दाण्याचं वजन दहा पॉईंट ऐंशी ग्राम एवढं आहे. हा मर वांज या रोगास मध्यम प्रतिकारक्षम आहे. याचबरोबर शेंगा पोखरणारी अळी म्हणजे पॉड बोरर किंवा शेंगमाशी पॉड फ्लाय या वाणावर कमी प्रमाणात येतो असं दिसून आलेलं आहे. विद्यापीठ स्तरावर याचं सरासरी उत्पादन आठ क्विंटल प्रति एकर आहे आणि चाचणीमध्ये सर्वोच्च उत्पादन पातळी या वाणाची गाठली आहे ते तेरा क्विंटल प्रति एकर अशी आहे. की हा जो वाण आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठानं पूर्वी रिलीज केलेला फुले राजेश्वरी यापेक्षा तेहतीस पॉईंट पंचेचाळीस टक्के उत्पादन जास्त दिल्याचं दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं प्रसारित करणे केलेला दोन हजार बारामधला bdn सातशे अकरापेक्षा बेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव टक्के जास्त उत्पादन या वाणानं दिलेलं आहे. बरेच विदर्भातील शेतकरी या वाणाची लागवड आता करू लागलेले आहेत आणि त्यांचे आजपर्यंतचे जे अनुभव आहेत ते उत्साहवर्धक असेच आहेत. त्यांना चांगलं उत्पादन या Phule Trupti वाणानं दिलेलं आहे, म्हणजे तो हळूहळू विदर्भामध्ये रुजत असल्याचं दिसून येत आहे. आणि हा वाण पण राष्ट्रीय पातळीवर म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, म मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्यासाठी प्रसारित करण्यात आलेला आहे. आता तिसऱ्या वाणाची आपण माहिती पाहू आणि तो वाण म्हणजे दोन हजार बावीसमध्ये प्रसारित झालेला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचा Pdkv ashlesha. हा वाण मध्यम ते भारी जमिनीमध्ये साधारणतः एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तर दिवसामध्ये पक्वतेला येतो आणि हा वाण पण राष्ट्रीय पातळीवर प्रसारित करण्यात आलेला आहे महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यासाठी.
या वाणाची जी फुले आहेत ती पिवळी आहेत. या वाणाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा मर म्हणजे विल्टिंग, वांज म्हणजे स्टरिलिटी मोझाईक, त्याचबरोबर पानावरील सर्कोस्पोरा बुरशीचे टिपके, करपा, त्यानंतर मायक्रोफोमिना या बुरशीमुळे होणारा करपा, फायटोप्थोरा या रोगांना मध्यम प्रतिकारक आहे. म्हणजे असे एवढे गुण, चांगले गुण असणारा दुसरा वाण सध्या तरी अस्तित्वात नाही. या वाणाची घेतलेल्या चाचणीनुसार सरासरी उंची एकशे नव्वद सेंटीमीटर आहे, म्हणजे सहा फुटापेक्षा थोडी जास्त आहे. परंतु पावसाचं प्रमाण, जमिनीचा प्रकार यानुसार या वाणाच्या पिकाची जी उंची आहे ती कमी जास्त होऊ शकते. अकोला विद्यापीठ सांगतं की पेक्षा पंचवीस टक्के जर तुम्ही जास्त खत दिलं, हा वाण चांगलं उत्पादन देतो, म्हणजे सर्वोच्च उत्पादन देतो. विद्यापीठ स्तरावर याची सरासरी उत्पादकता आठ क्विंटल प्रति एकर एवढी आहे आणि चाचणीमध्ये सर्वोच्च उत्पादन पातळी चौदा क्विंटल प्रति एकर एवढी या वाणाने गाठलेली आहे. हा वाण bdn सातशे सोळापेक्षा चांगलं उत्पादन देतो असं विद्यापीठ सांगतं. तर हा Pdkv ashlesha पण अलीकडच्या काळामधला चांगला वाण आहे. त्यानंतर चौथा जो वाण आहे तो वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी दोन हजार सोळामध्ये प्रसारित केलेला आहे. म्हणजे थोडासा वाण जुना आहे, परंतु तो अद्यापही सर्वात जास्त क्षेत्रावर विदर्भामध्ये, खानदेशमध्ये घेतला जाणारा वाण आहे आणि आणखी त्याची उत्पादकता चांगली आहे, प्युरिटी चांगली आहे. फक्त वाण थोडा रिलीज होऊन म्हणजे प्रसारित होऊन थोडा जुना झालेला आहे. आणि हा वाण पण सेंट्रल झोनसाठी म्हणजे मध्य भारतासाठी प्रसारित करण्यात आलेला आहे, महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यासाठी. हा वाण पक्वतेला येण्यासाठी एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवस लागतात आणि याची पण स्प्रेडिंग हॅबिट आहे, म्हणजे पसरणारा वाण आहे हा. आणि मोठा दाणा आहे, शंभर दाण्याचं वजन बारा ग्राम एवढं आहे आणि विदर्भामध्ये सर्वात जास्त क्षेत्रावर सर्वात जास्त लोकप्रिय असा हा वाण आहे. आणि या वाणाचा जो दाणा आहे गडद लाल असल्यामुळं त्याला मार्केटमध्ये चांगला भाव पण मिळतो. याच्या शेंगा चोपड्या आहेत, म्हणजे हिरव्या आहेत आणि फुलं जी आहेत ती पिवळी फुलं आहेत. मध्यम ते भारी जमिनीमध्ये हा हा वाण घ्यायचा आहे आणि सिंचनाला चांगला प्रतिसाद देणारा हा वाण आहे. विदर्भामध्ये सिंचन देण्याची वेळ येत नाही, परंतु जर सिंचन दिलं तर याचं उत्पादन आणखी वाढू शकतं. या वाणाची सरासरी उत्पादकता विद्यापीठ लेवलला जरी आठ ते नऊ क्विंटल असली तर चांगलं नियोजन जर आपण केलं तर निश्चित या वाणाचं उत्पादन चांगलं येतं असा अनुभव शेतकऱ्यांना आलेला आहे. आता या वाणाव्यतिरिक्त अनेक तुरीचे वाण प्रसारित करण्यात आलेले आहेत, परंतु ते दहा वर्षाच्या वरचे आहेत. उदाहरणादाखल सांगायचं झालं, महात्मा फुले कृषी विद्यापीठाची फुले राजेश्वरी हा एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसामध्ये येणारा जो वाण आहे तो दोन हजार बारामध्ये प्रसारित करण्यात आलेला आहे, म्हणजे थोडा जुना झालेला आहे. दुसरा जो वाण आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्याचा तुरीचा लाल दाण्याचा वाण म्हणजे पी डी के व्ही तारा, हा वाण पण दोन हजार तेरामध्ये प्रसारित करण्यात आलेला आहे. या वाणाला पक्वता येण्यासाठी एकशे चोपन्न ते एकशे एकोणनव्वद दिवसाचा कालावधी लागतो. तर असे हे अलीकडच्या काळामध्ये प्रसारित झालेले लाल दाण्याचे आणि चांगलं उत्पादन देणारे तुरीचे वाण आहेत. धन्यवाद.